नमस्कार मंडळी, गावकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आपल्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात भातशेती केली जाते. या भातशेतीबरोबरच इतर सुद्धा काही पिकं घेतली जातात. जशी आपले बांधा आहेत मळीचे, त्याच्यावरती आपण भेंडे तोडतो, कुळीथ पेरतो, उडीद, तीळ असे विविध पिकं आपण भातशेतीबरोबर घेत असतो. तशीच माझ्या आजीने घराशेजारी हळद आहे ती लावली होती, तर ती आता पूर्णपणे काढण्यायोग्य झाली आहे. तर आजी ती काढते खतून. तर आपण पाहूया ती कशा पद्धतीने ती हळद पिकल्यानंतर दिसते आणि त्यांची हळद काढल्यानंतर त्याची पुढची प्रोसेस कशी असते ती तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे इथं थोडीफार तिने हळद काढली अशी खतून खतून. बघा, जिथं जिथं हळद लावली ती तिथं तिथंच खतते आणि तेवढाच भाग जो आहे हळदीचा. ही वरची पानं सुकल्यावर टाकून दिलीस ना? ह्यातलीच आता पुढच्या वर्षाला लावणार ना परत?
कांदा ठेवायचे.
यातलं?
कांदा आहेत ना तर ठेवायचे.
यातले कांदे ठेवणार.
हे कांदे ठेवायचे.
कुठलं हे वर दिसतंय ते?
हे कांदे, हे हळद आहे.
हे बाजूची हळद आहे आणि हे मधला कांदा आहे आणि ते तोडून ठेवणार.
हे हळद, हे कांदे. हा, हे काढायचे, हे ठेवायचे.
असं. आता हे काढून धुणार.
हा.
धुवून यातले कांदे बाजूला करणार आणि बाकीची हळद कापून हे करायला देणार चक्कीत.
हळद
हळद करायला आणि मग जेवणात टाकणार. किती वेळेची हळद?
नाही, होती हळद आता काय माहिती किती होती ती. धुवायला पाहिजे. हाय किती खटपट आहे. आ? किती खटपट आहे त्याची. होय, धुवायची.
खायला पाहिजे मग खटपट करायला नको.
काय
तरी एकदम घरी पिकवलेली आणि आयुर्वेदिक हळद. बाजारातून केमिकलची हळद आणण्यापेक्षा अशी घरात लावलेली बरी, हे आरोग्यासाठी चांगली असते. शोधते बघ कशी हळद कुठे आहे ती. भेटते काय?
गावाच्या नाही का? हे बघ, दाखव बघ. जमिनीत ते.
मला सांगते दाखव म्हणून कुठे कुठे आहे ती. म्हणजे हे जे तुम्ही दिसतंय हे सुकलेला भाग, ह्याच्यावरती ती जसं भाताला वरती पाती असते तसे पाती होत्या मोठी मोठी, ती पूर्ण सुकून गेले.
तेवढा पाना बघ, साधा साधा पाना बघ.
ते आता सुकून गेलं, ते सुकलेलं वरचं कापून टाकलं आणि हे जो त्याचा जो मूळ आहे तो तसाच आहे खाली.
ते हळद हळद जाते ना कशी जमिनीत त्याची. बघ, जमिनीत बघ.
मला सांगते दाखव म्हणून कशी आहे ती.
मग.
हा. इकडे आलो आहे की.
हे आमच्याकडची म्हातारी आहे, फक्त बोल बचनगिरी आणि कंजूस एक नंबर. हे तुझं नाव सांग. नाव नाही तुला? सांग तरी. झोपेतनं उठून आले आता. घरात झोपते आणि चहा प्यायला आमच्याकडे येते आणि एकदा बिस्किट पुढे दिली रोज रोज सांगेल मी दिलेलं बिस्किट कुठे गेलं म्हणून.
काय ग?
सानवी नाव आहे तिचं, शेजारच्या दादाची मुलगी आहे ती.
थोडा पाट्याला जाणला बस. बरं झालं. आता उद्या बघशील तर त्याला परत झाली. परत पडणार. जाळला. गोळा कर.
एवढी बघा हळद आहे. त्यांची पुढची प्रोसेस पण तुम्हाला दाखवतो कशी असते ती.
जरा नाही ते.
म्हणजे परवा दिवशी जे आपण हळद काढली होती जमिनीतून, ती ही 2 दिवस अशी बादलीमध्ये भिजायची ठेवली होती.
ठेवलेली.
माझ्यापेक्षा ही आजीच जास्त बोलते, <laughs> हिलाच माईक द्यायला पाहिजे आता. <laughs> तर आता ही धुवून घ्यायची चांगली अशी आणि पुन्हा सुकायला ठेवायचे आणि मग सुकल्यानंतर त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे ना, आणि मग ते दळायला द्यायचे, कापून परत सुकायला घालायचे.
हा. मग असं कशी घालायची? मग ती चांगली चेचायची, मग हळद वाटायची.
आणि मग जेवणात टाकायचे.
हा. हा, मग जेवणात टाकायची.
असे चांगले धुवून घ्यायचे. आता ही सगळी हळद आहे ती धुवून घेते. आता ही धुवून जी धुतलेली हळद आहे ती उन्हामध्ये सुकायला टाकायची. म्हणजे आपण परवा जी हळद धुतली होती ती आता चांगली अशी साफ करून ठेवली आणि आता त्याची अशी बारीक बारीक कापं करायची. हे बघा हळदीची, आणि हे सुकायला टाकायचं. अशी बारीक बारीक कापं करून सुकायला टाकायचं आणि मग चक्कीवरती द्यायचं दळायला. तर म्हणजे आता आपली हळद आहे ना ती चांगली सुकलेली आहे. आता ही थोडीशी झोडायची आणि पाखडायची, म्हणजे ती जी बाहेरची सालं आहेत ती निघून जातात. आणि यानंतर जे सर्व आपली हळद आहे ती चक्कीमध्ये द्यायची दळण्यासाठी. मग आपली हळद जी पावडर तयार होईल जेवणात वापरण्यासाठी. चांगली सुकली. बरेच दिवस म्हणत होतो याची व्हिडिओ म्हणजे टाकेन, सुकलायला कुठं टाकली ती, आता तोपर्यंत ही पूर्ण सुकली. हे बघा, आता थोडीशी झोडली की मग दळायला द्यायची.
तर मंडळी, आता आपली जी हळद आहे ती आम्ही चक्कीवरून वाटून आणली आणि मम्मीने भरायला पण घेतली या बरणीमध्ये. बाकीची जी पिशवी आहे ती आतमध्ये आहे. मी फक्त तुम्हाला बरणी दाखवायला आणली हळद कशी झाली ती, जराशी भरलेली आहे ती. हे बघा, अशी मस्तपैकी हळद आपली झाली. आता ही जेवणात वापरायला तयार आहे. तुम्हीसुद्धा एकदा हळद लावून नक्की बघा. तर मंडळी, तुम्ही आम्ही लावलेल्या हळदीची व्हिडिओ पाहिली असेलच, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. म्हणजे आपण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. फक्त तुमचं त्यासाठी असणारं प्रेम आणि व्हिडिओ आमच्या कशा आहे ते कमेंटद्वारे तुम्ही आम्हाला नक्की कळवत राहा आणि आम्ही तसे तसे तुम्हाला व्हिडिओ अपलोड करत राहू, दाखवत राहू आपल्या कोकणामध्ये कशा प्रकारे सण उत्सव साजरे केले जातात आणि इतर गोष्टी आहेत त्या. सो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.